नमस्कार. विदर्भातला बुलढाणा जिल्हा आणि त्या जिल्ह्यातील यावेळी सर्वात चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. खरं तर या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात काल मतदान पार पाडलं. हा जो काही सिंदखेड राजा मतदारसंघ आहे हा खूप चर्चेत होता संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीत. लोकसभेच्या निवडणुकीनंतरही हा मतदारसंघ खूप चर्चेत होता, कारण भूतो ना भविष्य अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना याच मतदारसंघानं तब्बल 30,000 मताधिक्याची लीड दिली होती. हा सिंदखेड राजा मतदारसंघ डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, कारण 1999 पासून आतापर्यंत राजेंद्र शिंगणे सलग इथले आमदार आहेत. मध्ये 2014 मध्ये शशिकांत खेडेकर इथले आमदार झाले होते, कारण तेव्हा राजेंद्र शिंगणे निवडणुकीच्या रिंगणात नव्हते. असं जरी असलं तरी यावेळेस सिंदखेड राजाची निवडणूक थोडी आगळी वेगळी झाली. नेहमी दुहेरी होणारी निवडणूक यावेळेस तिहेरी झाली आणि त्याचं कारण म्हणजे अजित पवार गटाचे मनोज कायंदे एक तरुण तडफदार उमेदवार म्हणून या संपूर्ण निवडणुकीत उभरून आले. खरं तर महाराष्ट्रात काहीच जागेवर झालेल्या मैत्रीपूर्ण लढतीपैकी हाही एक मतदारसंघ होता, जिथं शिंदे गटाकडून शशिकांत खेडेकर, अजित पवार गटाकडून मनोज कायंदे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीत उभे होते. आता प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्रात जो काही मराठा ओबीसी वाद होता तो जो काही वाद त्याचा या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात किती प्रभाव पडला? प्रश्न क्रमांक 2, इथले जे काही विद्यमान आमदार होते डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी विकास केला नाही अशी इथल्या स्थानिकांचं मत होतं. नेमकं जर असं खरंच असेल तर त्याचा निवडणुकीच्या मतदानावर किती प्रभाव पडला? प्रश्न क्रमांक 3, इथं 2 मराठा उमेदवार आणि 1 ओबीसी उमेदवार निवडणुकीमध्ये प्रमुख दावेदार होते. त्यामध्ये शशिकांत खेडेकर आणि राजेंद्र शिंगणे एक मराठा उमेदवार होते आणि त्यामध्ये मनोज कायंदे एक ओबीसी उमेदवार. त्यामुळं याचा मनोज कायंदेंना किती फायदा होईल आणि मनोज कायंदे इथं जिंकू शकतील का? प्रश्न क्रमांक 4, काय आहे त्या मतदारसंघातील जातीय समीकरण, कुठल्या समाजाचं किती मतदान आहे आणि त्याचा निवडणुकीच्या निकालावर कशा प्रकारे प्रभाव पडणार आहे? आणि शेवटचा प्रश्न म्हणजे या मतदारसंघामध्ये डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी असलेल्या गायत्री शिंगणे आणि दुसरीकडे वंचितकडून उभे असलेल्या सविता मुंडे या मतदानात या निवडणुकीत असल्यामुळे त्याचा मनोज कायंदे आणि डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना होणाऱ्या मतदानावर किती प्रभाव पडला आणि त्याचा यांच्या जिंकण्यावर किंवा हरण्यावर कसा प्रभाव पडणार आहे, हे संपूर्ण काही या मतदार संघाबद्दलचा सगळा एक्झिट पोल आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला जर या मतदारसंघाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर पुढचे 5 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओची. बुलढाणा जिल्हा, त्यातला सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ आणि त्यातली 3 नेत्यांमधली प्रमुख लढत.
शरद पवार गटाकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे, शशिकांत खेडेकर शिंदे गटाकडून आणि मनोज कायंदे अजित पवार गटाकडून. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊ या सिंदखेड राजा मतदारसंघातलं जातीनिहाय गणित काय आहे. या मतदारसंघात एकूण 3,50,000 एवढं मतदान होतं. त्यापैकी वंजारी समाजाचं मतदान हे जवळजवळ 65 ते 70 हजार होतं. माळी समाजाचं मतदान हे 10 ते 15 हजार, धनगर समाजाचं मतदान हे 10 ते 15 हजार, म्हणजे एकूण तुम्ही ओबीसी समाजाच्या मतदानाचा विचार केला तर ओबीसी समाजाचं मतदान इथं 1,10,000च्या आसपास होतं. त्यानंतर मराठा समाजाचं मतदान इथं 85,000 ते 90,000च्या आसपास होतं. SC ST समाजाचं अत्यंत लक्षवेधी मतदान या मतदारसंघामध्ये होतं, ते म्हणजे 65 ते 70 हजार आणि मुस्लिम समाजाचं 22 ते 25 हजार. हे एकंदरीत आकडे आहेत या मतदारसंघातल्या जातीनिहाय गणिताचे. आता गणित खूप साधं आहे. दोन प्रमुख मराठा उमेदवार असल्यामुळं मराठा मतदान जे काही 85,000 ते 90,000 त्यात मतविभागणी झाली किंवा मतांचं ध्रुवीकरण झालं, अशा प्रकारची चर्चा सध्या स्थानिकांमध्ये या मतदारसंघामध्ये आहे. आता नेमकं हे ध्रुवीकरण किती झालं आणि त्याहून निवडणुकीत कोण जिंकेल ते ठरणार आहे. जर समजा मराठा समाजाचं मतदान 50-50% डिवाइड झालेलं असेल तर त्याचा मनोज कायंदे यांना निवडणुकीत फायदा होतोय, कारण वंजारी समाजाचं 90% मतदान मनोज कायंदेंनी घेतलं अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. वंजारी समाजातही 10% लोकांनी सविता मुंडे यांना मतदान केलंय अशी चर्चा आहे आणि त्यामुळं सविता मुंडेंना जेवढं वंजारी मतदान मिळेल तेवढा मनोज कायंदेंचा तोटा असेल. सविता मुंडेंना जेवढं SC ST आणि मुस्लिम समाजाचं मतदान मिळेल तेवढा राजेंद्र शिंगणे यांना तोटा असेल. त्यामुळे सविता मुंडेंनी या दोनही नेत्याला जवळजवळ सारखाच नुकसान केल्याचं दिसतंय. त्यातल्या त्यात राजेंद्र शिंगणेंचं यात जास्त नुकसान झालंय, कारण SC ST समाजाचं अत्यंत जास्त मतदान असल्यामुळं ते मतदान जास्तीत जास्त प्रमाणात सविता मुंडे यांच्याकडे झुकल्यामुळं कुठंतरी राजेंद्र शिंगणेंना इथं नुकसान होताना दिसतंय. आणि जातीनिहाय गणिताचा आपण विचार केला तर शशिकांत खेडेकर असतील किंवा राजेंद्र शिंगणे असतील यांच्यात जर खरोखर मतांचं ध्रुवीकरण झालं तर मनोज कायंदे कुठंतरी आघाडीवर असलेलं या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसत आहे, अशी सध्याची काही वास्तविक परिस्थिती आहे. असं जरी असलं तरी ही लढत खूप चुरशीची होणार आहे आणि जातीनिहाय गणिताचा विचार केला तर राजेंद्र शिंगणे आणि मनोज कायंदे हे दोन नेते सध्या शर्यतीत आहेत की कोण जिंकेल आणि कोण हारेल अशी सध्याची वास्तविक परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. या मतदारसंघातला दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा ओबीसी वाद. या मतदारसंघामध्ये ओबीसी मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मनोज कायंदे यांना मतदान केलं अशी या मतदारसंघातली चर्चा आहे. आणि दोन मराठा उमेदवार असल्यामुळे मराठा समाजाच्या मतात ध्रुवीकरण झालं, जसं मी सुरुवातीला सांगितलं. त्यामुळे जर शशिकांत खेडेकर जेवढं जास्त मतदान घेतील मराठा समाजाचं तेवढं राजेंद्र शिंगणे यांना नुकसान होणार आहे. जर शशिकांत खेडेकरांनी 50-60% मतदान घेतलेलं असलं तर त्याचा राजेंद्र शिंगणेंच्या जिंकण्यावर मोठा फरक पडणार आहे. पण जी काही चर्चा आहे त्यानुसार असं ऐकलं जाते की मराठा समाजानं 60 ते 70% मतदान हे शिंगणे साहेबांना केले. त्यामुळे जर मराठा समाजानं खरंच एवढं मतदान केलेलं असलं आणि SC ST आणि मुस्लिम समाजानं जर साथ दिलेली असली तर राजेंद्र शिंगणे पुन्हा एकदा या मतदारसंघातून आमदार होऊ शकतात. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. जर समजा SC ST समाज सविता मुंडेंकडे गेलेला असला तर त्या ठिकाणी राजेंद्र शिंगणे पराभूत होऊ शकतात आणि मनोज कायंदेंची वर्णी लागू शकते, अशी सध्याची वास्तविक परिस्थिती या मतदारसंघामध्ये आपल्याला दिसते. राजेंद्र शिंगणे यांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात प्रवेश केल्यामुळं त्याचा एक मोठा फायदा राजेंद्र शिंगणेंना या मतदारसंघात होताना दिसतोय. त्याचं कारण म्हणजे SC ST आणि मुस्लिम समाजाचं जे काही मतदान शिंगणेंना मिळेल ते मतदान शिंगणेंच्या जिंकण्या हरण्याचा निर्णय ठरवणार आहे. त्यामुळं ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवार गटात जाणं शिंगणेंसाठी फायद्याचंच ठरलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या मतदारसंघाचा पुढचा मुद्दा म्हणजे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी मागच्या अनेक वर्षापासून आमदार असूनही या मतदारसंघात कुठलीही कामं केली नाही असे इथल्या स्थानिकांचा आरोप होता. हा मतदारसंघ आजही खूप मागासलेला आहे. जिजाऊंचं जन्मस्थान म्हणून ओळखला जाणारा हा सिंदखेड राजा मतदारसंघ विकासाच्या बाबतीत आजही खूपच मागासलेला आहे आणि त्यामुळं अनेक लोकांनी त्या ठिकाणी राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात मतदान केल्याची चर्चा आहे. जे लोक उच्च शिक्षित आहे, ज्यांना विकासाचं महत्त्व आहे, त्या लोकांनी राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात जाऊन मतदान केलंय अशी चर्चा सध्या मतदारसंघात आहे. राजेंद्र शिंगणे यांच्या विरुद्ध एक सत्ता विरोधी लाटही होती आणि त्यामुळं शशिकांत खेडेकर यांनाही बरंच मतदान झाले. शशिकांत खेडेकरांनी मागच्या काही वर्षात या मतदारसंघात अनेक कामही केलेत अशी स्थानिकांचं मत आहे. जर शशिकांत खेडेकरांनी जास्त मतदान घेतलं असलं तरी शशिकांत खेडेकरांचं जिंकणं इथं थोडं अवघड आहे. त्याचं कारण म्हणजे SC ST आणि मुस्लिम समाजाचं मतदान शशिकांत खेडेकरांना मिळेल का हा सगळ्यात मोठा प्रश्न या मतदारसंघामध्ये होता. त्यामुळं मराठा समाजाचं मतदान शशिकांत खेडेकर किती घेतात आणि त्यावर ते जिंकू शकतील का ते येत्या काळात पाहण्यासारखं असेल. या मतदारसंघातला पुढचा आणि महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे गायत्री शिंगणे आणि सविता मुंडे. गायत्री शिंगणे ह्या इथले विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या पुतणी होत्या. त्या निवडणुकीत उभ्या असल्यामुळे जर त्यांनी 3-4 हजार मतदान जरी घेतलं तरी राजेंद्र शिंगणेंचं ते सरळ सरळ नुकसान होताना दिसतंय आणि त्यामुळे त्यात राजेंद्र शिंगणे कुठेतरी बॅकफुटवर येतील असा अंदाज आहे. दुसरीकडे सविता मुंडे जसं मी सुरुवातीलाच सांगितलं, सविता मुंडे विजयी होणं तरी या मतदारसंघात शक्य नाही, पण सविता मुंडेंनी जेवढं काही मतदान घेतलं त्यामध्ये वंजारी समाजाचं मतदान किती आणि SC ST आणि मुस्लिम समाजाचं मतदान किती यावर राजेंद्र शिंगणे आणि मनोज कायंदे यांचं भवितव्य ठरणार आहे. सविता मुंडे कुणाचं मतदान किती कापतात यावरच या दोन उमेदवारांमध्ये कोण जिंकेल आणि कोण हरेल हे ठरणार आहे. ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. या मतदारसंघातला पुढचा मुद्दे म्हणजे मनोज कायंदे इथं एक फ्रेश चेहरा म्हणून निवडणुकीत उदयास आले होते. त्यांच्या विरुद्ध बऱ्याच प्रकारचा चुकीचा प्रचारही निवडणुकीच्या तोंडावर झाला, पण तरीही याला जास्त मतदार बळी पडले नाही अशीच इथली सध्याची वास्तविक परिस्थिती आहे. शशिकांत खेडेकर आणि राजेंद्र शिंगणे बऱ्याच वर्षापासून या मतदारसंघाच्या राजकारणात आहेत आणि हेच दोन प्रमुख नेते म्हणून या मतदारसंघात ओळखले जातात. यावेळेस पहिल्यांदा मनोज कायंदेंच्या रूपानं एक नवीन चेहरा इथल्या लोकांना मिळाला, त्यामुळं बऱ्याच संख्येनं लोकांनी मनोज कायंदेंना साथ दिली असं इथल्या बऱ्याच स्थानिकांचं मत आहे आणि त्यामुळं कुठंतरी मनोज कायंदे इथं खूप चांगल्या प्रकारे राजेंद्र शिंगणे यांच्यासमोर शर्यतीत या मतदारसंघामध्ये दिसत आहे. पुढचा म्हणजे या मतदारसंघामध्ये झालेली मैत्रीपूर्ण लढत. महायुतीचे दोन उमेदवार या मतदारसंघात होते, जसं मी सुरुवातीला सांगितलं, त्याचा कुठेतरी राजेंद्र शिंगणे यांना फायदा होताना दिसतोय. कारण कितीही काही असलं तरी शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते त्यामध्ये डिवाइड झालं, मतांचं त्यामध्ये ध्रुवीकरण झालं. त्यामुळे जर राजेंद्र शिंगणेंनी मराठा समाजाचं 80% मतदान घेतलेलं असलं तर राजेंद्र शिंगणेंचा विजय या मतदारसंघात कोणी रोखू शकत नाही. जर शशिकांत खेडेकरांनी त्यामध्ये 40% मतदान घेतलेलं असलं तर राजेंद्र शिंगणेंना या निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागेल, अशी सध्याची परिस्थिती या मतदारसंघाची आहे. तर संपूर्ण व्हिडिओ हेच होतं, जसं मी सांगितलं, दोन प्रबळ दावेदार सध्या या मतदारसंघामध्ये दिसत आहे. एक म्हणजे डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि दुसरे म्हणजे मनोज कायंदे. आणि सध्या तरी जोही नेता या दोघांमध्ये जिंकेल तो जास्त नाही तर 4-5 हजारांच्या फरकाने जिंकेल अशी परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. इथलं जातीनिहाय गणित निवडणुकींच्या निकालावर खूप प्रभाव टाकणार आहे, कारण इथलं जातीनिहाय गणितच खूप कॉम्प्लिकेटेड होतं आणि विकासाच्या मुद्द्यावर इथं मतदान जरी झालं असलं तरी ते अत्यंत कमी प्रमाणात झालं. त्यामुळं नेमकं आता जिंकेल कोण हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण तरी याच दोन उमेदवारापैकी कोणीतरी जिंकेल अशी सध्याची वास्तविक परिस्थिती आहे. जर तुम्ही सिंदखेड राजा मतदारसंघातून असाल तर तुम्हाला काय वाटतं, सिंदखेड राजा मतदारसंघात नेमकं कोण जिंकेल, कुणाची हवा आहे, कोण शशिकांत खेडेकरांच्या बाबतीत नेमका तिथला सध्या खरोखर मराठा समाजानं मतदान केलंय का, किती प्रमाणात केलं, या संपूर्ण विषयावर तुम्हाला जे काही वाटतं ते मनामोकळेपणानं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्यासाठी फक्त एवढंच. परत भेटूयात एका अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.